Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
kavathemahankal-jath विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून सचिन थोरबोले यांची नियुक्ती. तासगाव येथून जत विभागात थोरबोले यांची नियुक्ती. kavathemahankal-jath व उमदी पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून सचिन थोरबोले यांची नियुक्ती झालेली आहे. सध्या कार्यरत असलेले उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या बदलीचे आदेश मात्र अद्याप प्राप्त झालेले नाहीत. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले हे सोमवारी जत विभागाचा आपला कार्यभार स्वीकारणार आहेत अशी माहिती समजून येत आहे. जनमानसात संपर्क साधून उत्कृष्ट अधिकारी म्हणून काम करणारे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांची ओळख झालेली आहे. यापूर्वी तासगाव उपविभागीय अधिकारी म्हणून काम केलेले सचिन थोरबोले यांना कवठेमहांकाळ व जत तालुक्याची पार्श्वभूमी माहीत असल्याने त्यांना काम करणे सोपे असणार आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी तीस मे दोन हजार तेवीस रोजी जत विभागाचा परे-, पदभार स्वीकारलेला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांचे शालेय जीवन कवठेमहांकाळ शहरातच पार पडलेले आहे. कवठेमहांकाळ शहरातील स्वर्गीय नानासाहेब सगरे कुस्ती केंद्रामध्ये अनेक वर्ष कुस्तीचे धडे त्यांनी घेतले. या माध्यमातून उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी कॉलेज जीवनात असताना तालमीत सराव केला. अनेक छोटे मोठे मैदान मारत त्यांनी हिंद केसरी किताब मिळवून नाव उज्ज्वल केले. आई वडील तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातील अनेकांच्या आशीर्वादाने सुनील साळुंके यांना राज्य शासनाने पोलीस खात्यामध्ये नियुक्त करून हिंद केसरी पैलवान सुनील साळुंके यांच्या खेळाला न्याय दिला. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या दोन वर्षाच्या कालावधीत त्यांनी अनेक गुंतागुंतीची प्रकरणे सोडवून उत्कृष्ट पोलीस अधिकारी म्हणून नाव मिळवले. यामध्ये जत तालुक्यातील करजगी या गावात एका लहान मुलगीवर अत्याचार करून तिचा खून झालेला होता. या प्रकरणात अवघ्या काही तासात आरोपीला ताब्यात घेतले व तेरा दिवसात न्यायालयात चार्जशीट दाखल करून लहान मुलीला न्याय देण्याचा पोलीस अधिकारी म्हणून प्रयत्न केला. तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज येथील डोंगरात एका अज्ञात इसमाचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलेला होता. मृतदेह सापडलेल्या परिसरात कोणताही पुरावा नसताना तसेच मृतदेहाबाबत कोणतीही माहिती नसताना संशयित आरोपींचा कर्नाटकातील विजापूर येथून शोध घेऊन त्यांना अटक करून गुन्ह्याची उकल डीवायएसपी सुनील साळुंके यांच्या पथकाने केली होती. कवठेमहांकाळ शहरातील शहानाबाई जाधव यांच्या खून प्रकरणी घटनास्थळावर कोणताही परिस्थितीजन्य पुरावा नसताना sangliच्या एल सी बी पथकाने संशयित आरोपींचा शोध घेऊन खून प्रकरण उघडकीस आणले होते. या प्रकरणात उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास पूर्ण झाला. एक वर्षापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुका तसेच विधानसभा निवडणुका जत कवठेमहांकाळ तालुक्यात शांततेच्या वातावरणात पार पडल्या. योग्य ठिकाणी सर्वत्र मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करून निवडणुका शांततेत पार पडण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी विशेष प्रयत्न केले. सुनील साळुंके यांच्या दोन वर्षाहून अधिक कालावधीमध्ये अनेक गुन्ह्यांची उकल झाली. तसेच दोन तालुक्यात शांतता अबाधित राखण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.